तर मंडळी, आम्ही शिपोसकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज आपण आलो आहे केळवलीमध्ये, जिथे उद्या रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी चिखल नागणी स्पर्धेचं मैदान पार पडणार आहे. तर मैदानाचं नियोजन कसं असणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा विसरू नका. आपण इकडं मैदानात आलो आहे केळवलीत. इकडे मैदान आहे, इथे स्टेज बांधायचं काम चालू आहे. इकडे मंडळी सुद्धा आहेत. आपलं केळवलीचं उद्याचं मैदान हे असं असणार आहे, झेंड्याचं असणार आहे मैदान. नियोजन बघा मस्त गेलं एकदम. मागच्या वर्षीसुद्धा इथेच मैदान आपलं झालं होतं.
ती मगाशी सकाळची काठी कुठे गेली ती सकाळची?
म्हणजे मैदान बघा एकदम सुंदर गेलं आहे. हे मैदान अंदाजे पंधराच्या आतमध्ये लॉक होईल एवढे इथले ग्रामस्थ त्यांनी गॅरंटी सांगितली, पंधराच्या आतमध्ये लॉकच होणार. गेल्या वर्षीसुद्धा चण्या चौदा चौदा का तेरा सेकंदाला काहीतरी राहिला, पण शेवटच्या झेंड्याला लागला होता. इकडं नियोजन चालू आहे. इकडे आपली मंडळी पण आहेत, बॅनर वगैरे सर्व लावले इकडे. इकडं म्हणजे मैदान वगैरे सर्व सुंदर आहे, फक्त रस्ता थोडासा अरुंद आहे आणि या रस्त्यान बससुद्धा जातात, त्यामुळे थोडंसं गाड्यांची जरा समस्या आहे तेवढीच. बाकी सर्व बैल बैल वगैरे बांधायला आहेत इकडे, बैल वगैरे बांधायला इकडे जागा आहे चांगली. बाकी सर्व सुंदर आहे एकदम, नियोजनसुद्धा चांगले केलं आहे. पब्लिकला उभं राहण्यासाठी सुद्धा बघा इकडे नेट बांधले, इकडे नेट बांधले, चारी साईडला नेट बांधले इकडे, ते बैल काय बाहेर जाऊ शकत नाही. मंडळी, उद्याचं म्हणजे रविवारचं जे मैदान होणार आहे तिथं घाटी गटासाठी पहिले पारितोषिक दहा हजार व आकर्षक ढाल असणार. वर गावठीसाठी सुद्धा तेवढेच असणार आहे, गावठीसाठी आणि घाटीसाठी दोन्ही मिळून प्रवेश फी पाचशे रुपयेच असणार आहे.
आणि इकडे नियोजन चालू आहे, अजून थोडंसं काम बाकी आहे. इकडे स्टेजचं सुद्धा काम चालू आहे. हा आपला रस्ता इथे देऊळ आहे. म्हणजे या साईडून असं काही दिसणार आहे आपल्याला मैदान. इकडून आपल्या परताना इकडे परताना सुद्धा बघा एकदम म्हणजे खड्डे वगैरे काही नाही. नियोजन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. मैदानसुद्धा खूप सुंदर सजवलं आहे, त्या त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही. तर मंडळी आजची माहिती आपली एवढीच होती मैदानाबद्दल केळवली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त. काम चालू आहे, उद्या तुम्ही मैदान नक्कीच बघाल आणि उद्याच्या मैदानासाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.